की जर घोरपडने हे शेपूट वगैरे मारलं तर माणूस म्हणजे सहा नंबर होतं किंवा किन्नर होतं असं. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे Snake Tufani, सर्पमित्र बारामतीचा हा यूट्यूब चॅनल आहे. तर आम्ही बारामतीमध्ये आदित्य, मी, त्या त्याचबरोबर आमचे भरपूर सारे सर्पमित्र वेगवेगळे पक्षी, प्राणी, त्याचबरोबर मॅमल्स वगैरे रेस्क्यू करत असतो. तर हे रेस्क्यू करत असताना बऱ्याचदा आम्हाला कधी कधी असे वेगवेगळे मॅमल्स म्हणा, रेप्टाईल्स म्हणा सापडत असतात. तर एक रेप्टाईलचाच प्रकार आहे, तो आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हा बघा कोणता रेप्टाईल आहे. तर हे आहे मॉनिटर लिझार्ड. ह्याला आपण घोरपड असं म्हणतो किंवा आपण ह्याला इंग्लिशमध्ये मॉनिटर लिझार्ड असं म्हणतो. एका घरामध्ये फक्त असं अडचणीतून शेपूट दिसत होतं आणि शेपूट दिसत असल्यामुळे त्या फॅमिलीला वाटलं की घरामध्ये साप आलाय, मात्र तो साप नव्हता. आम्ही गेल्यावरती सर्च केल्यानंतर आम्हाला दिसलं की हे घरामध्ये घोरपड आली. त्या घराच्या आजूबाजूला बरेच आडगळ वगैरे होते, त्याचबरोबर अडचण असल्यामुळं घोरपड त्या ठिकाणी असणारे जे पण काही उंदीर असतील किंवा जे पण काही मांसाहारी छोटे मोठे त्याला अन्न भेटतं ते खाण्यासाठी येत असते. बऱ्याचदा लोक ह्या घोरपडची शिकार खाण्यासाठी वगैरे करत असतात, मात्र कधीही ह्या प्राण्याला मारलं नाही पाहिजे. कारण तुम्ही बघा, ही एवढी एवढीशी घोरपड, ह्यात तुम्हाला पन्नास शंभर ग्रॅम पण काही मांस वगैरे भेटणार नाही. त्यामुळे असलं जर कुठला प्राणी तुमच्या घराच्या आजूबाजूला आला तर कधीही यांना मारू नका. लयच काय खाऊ वाटलं तर एक किलोभर चिकन आणून तुम्ही खाऊ शकताय, मात्र ह्या अशा प्राण्यांना मारलं नाही पाहिजे. बऱ्याचदा जेव्हा पण आम्ही कधी असे घोरपड वगैरे पकडतो, खूप सारे लोक आम्हाला कॉन्टॅक्ट करतात की आम्हाला भेटेल का वगैरे. मात्र ते असं काही नसतं की ते मणक्याला बरे असते किंवा चांगलं असते, ते पूर्णपणे गैरसमज आहे. तसं काही नसते. मणक्याचे आजार वगैरे हे लोकांचे खाण्याची पद्धत किंवा जे पण काय ओझे उचलण्याचं काम असं काही केलं असेल तर ते मणक्याचे आजार वगैरे होतात. त्याचं ह्या घोरपडमुळं काय ते काही बरं होत नाही किंवा काय नाही, ते पूर्णपणे चुकीचं आहे. तसलं काही केलं नाही पाहिजे. आणि हा मांसाहारी प्राणी आहे, खूप शांत स्वभावाचा प्राणी आहे. शक्यतो कधीही हा स्वतःहून कुणावरती अटॅक वगैरे काही करत नाही. जर तुम्ही याला पकडलं तर हा शक्यतो चावण्याचा वगैरे प्रयत्न करत नाही. बऱ्याचदा रेस्क्युअर लोकांना पण हे कसं पकडायचं हे माहिती नसते, मग ते लोक बऱ्याचदा इथं शिफ्टीला मागं पकडतात, मग हे एकदम झटके बिटके द्यायला सुरुवात होते, त्यावेळी चावण्याची शक्यता असते. मात्र कधीही घोरपडला पकडताना एकदम सोपी पद्धत म्हणजे त्याचे हे पुढचे जे पाय आणि मागचे पाय आहेत त्याच्या ठिकाणी जर पकडलं तर शक्यतो घोरपड कधीही अटॅक करण्याचा प्रयत्न करत नाही. आणि अजून एक असं बोललं जातं की जर घोरपडने हे शेपूट वगैरे मारलं तर माणूस म्हणजे सहा नंबर होतं किंवा किन्नर होतं असं बोललं जातं, मात्र ते पूर्ण गैरसमज आहे, असं काही होत नाही.
घोरपड शेपूट जी मारते ती फक्त अ, स्वतःच्या बचावासाठी मारते. तिला काय कुणाला असं काय करायचं असतं किन्नर वगैरे, असं पूर्णपणे चुकीचं आहे. अ, तसं काही नसतं, हे सगळे अंधविश्वास आहे. आणि हे चावल्यानंतर.